उमेदवार महाविकास आघाडीचे अ, श्रीराम दयाराम पाटील यांचं आज कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे. त्याबद्दल मी सर्व तिघा आघाडीच्या उमेदवारांच्या अ, पदाधिकाऱ्यांना अभिनंदन करते आणि स्वागत करते की आमच्या भुसावळमध्ये आज उद्घाटन झालं. मी महिलांकडून सांगू इच्छिते, ज्याप्रमाणे पुरुष हे अ, धडाडीने प्रचार करत असतात, तर महिलांचा सुद्धा विचार केला पाहिजे. महिलांना सुद्धा सोबत घ्या. ज्याप्रमाणे पुरुष मतदान करतील त्याप्रमाणे महिला सुद्धा मतदान करणार आहे आणि पन्नास टक्के महिला, पन्नास टक्के पुरुष मतदान करतील तरच आपला उमेदवार निवडून येणार आहे. फक्त पुरुषांच्या मताने निवडून येणार नाही, एवढी दक्षता सर्व पदाधिकारी आणि पुरुषांनी घ्यायची. म्हणून महिलांना सुद्धा तुम्ही विचारात घ्या आणि आम्हाला सोबत घेऊन चला, जेणेकरून घराघरात जाऊन एक महिलाच आहे की ती चुलीपर्यंत जाईल आणि महिलांना सांगेल की अहो, आमचा उमेदवार श्रीराम पाटील आहेत आणि त्यांना तुम्ही मतदान करायचं आहे. तीन नंबरचं बटन दाबा तेरा मेला आणि आमच्या उमेदवाराला मोठ्या संख्येने निवडून द्या.